डॉक्टर अरविंद साहेब आणि माझ्याबरोबर आलेले सगळेच माझे सहकारी, या गावातील प्रमुख, विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी ही होत असलेली सभा आणि या सभेसाठी आपण सगळे जमलेल्या माझ्या वडीलधारी मंडळी, शेतकरी भावांनो, तरुण मित्र, या निवडणुकीमध्ये नेमकंपणानं आपण मतदान का करायचं याचा विचार आपल्याला खऱ्या अर्थानं करायचा. समोर कोण उभा आहे, काही म्हणत आहे, हे आपल्या दृष्टीनं फारसं महत्वाचं नाही. कारण लोकशाहीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला मताचा अधिकार दिला आणि एक मोठा उपकार खऱ्या अर्थानं आपल्यावरती त्यांनी केलेला आहे. झोपडीतला माणूस सुद्धा आपला राजा कोण असावा हे ठरवायला लागला आणि म्हणून आज या देशाचा आमदार पंतप्रधान कोण असावा, या देशाचा राज्याचा मुख्यमंत्री कोण असावा, आपल्या भागाचा आमदार कोण असावा, तो ठरवण्याचा अधिकार खऱ्या अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला दिला. आणि म्हणून या निवडणुकीकडं पाहत असताना आपण ज्यांना निवडून देतो, मध्ये आमदार असतील, खासदार असतील, ही सगळी मंडळी खऱ्या अर्थानं आपलं जगण्या मरण्याचं धोरण हे मुंबई दिल्लीमध्ये ठरवत असतील. आपल्या दुधाला भाव काय असावा, ज्वारीला भाव काय असावा, आपल्या कडधान्याला भाव काय असावा, आपल्या गावात रस्ता असावा का नसावा, आपल्या शेताला जाणारा रस्ता असावा का नसावा, आपल्या लेकरा बाळांच्या हाताला काम रोजगार मिळावा का नाही मिळावा, हे सगळं धोरण खऱ्या अर्थानं हे आमदार ठरवत असतात, खासदार ठरवत असतात. भावांनो, मी वेळ घेणार नाही, तुम्हाला गोष्ट आठवण म्हणून सांगतो की प्रभू रामचंद्राची धर्मपत्नी सीतामाई, सीतामाई कुणाच्या पोटाला आली तर ती होती भूमिकन्या. आणि त्या भूमिकन्याला रावणानं पळवून नेलं आणि तिच्या शोधाला हनुमानाला लंकेला पाठवला प्रभू रामचंद्राने. तशी आपली भूमिकन्या काय आहे? आपली भूमिकन्या आपल्या शेतामध्ये मग गहू होत असेल, तूर होत असेल, हरभरा होत असेल, मका होत असेल, ज्वारी होत असेल, जे जे होतं त्याचा भाव कुठं ठरतो? मुंबई दिल्लीमध्ये ठरतो. म्हणजे आपल्या भूमिकन्येला पळवून कुठं नेलं? मुंबईला नेलं, दिल्लीला नेलं. आणि आपण आमदार असतील, खासदार असतील, यांना हनुमान म्हणून मुंबई दिल्लीला पाठवत असतो की आमच्या शेतमालाला भाव का मिळत नाही त्याचा शोध तिथं घ्या. परंतु आपले गेलेले आमदार, आपले गेलेले खासदार ही सगळी माकडं निघाली. तिने खऱ्या अर्थानं आपल्या सीतामाईचा शोध घेतला नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपल्या सीता
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.